रामराम मंडळी, नेक्स्ट जनरेशन फार्मिंगवर मी अमोल काकडे तुमचे सहर्ष स्वागत करतो. 2-3 दिवसापूर्वी मी एक रील टाकली होती आपली एअरगनबद्दल, की शेतकऱ्यांना जी काही मदत होईल एअरगनची आणि एअरगन कशी वापरायची, काय करायची, तर तो व्हिडिओ बऱ्याच मंडळींनी पाहिला. तर आज या व्हिडिओमधून या एअरगनची मी संपूर्ण माहिती देणार आहे, कारण की कमेंट्स आल्या होत्या बऱ्याच कमेंटमध्ये शेतकऱ्यांना बरेचसे प्रश्न आहे. जे काही विद्यार्थी वर्ग आहे ज्यांना निशाणेबाजी करायची आहे, निशाणा लावून शिकायचं आहे किंवा काय म्हणतो आपण त्याला, निशाणाच म्हणतो, एखाद्या वस्तूचा निशाणा लावून माणूस जर हे केलं शूटिंग स्पोर्टमध्ये, कारण भविष्यात करिअर आहे शूटिंगमध्ये, स्पोर्टमध्ये शूटिंग आहे, तर ही एअरगन आपल्याला काय पर्पज आहे, हिचा कायद्यामध्ये लायसन आपल्याला लागतं का नाही, लायसन लागत असेल तर काय आपल्याला म्हणजे कोणत्या गोष्टीसाठी लायसन लागणार आहे, तर संपूर्ण व्हिडिओ याच्यामध्ये आपला आज मी तुम्हाला माहिती देतो. व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकऱ्यांनाही शेअर करा, जे काही स्पोर्टप्रेमी असेल त्यांनाही शेअर करा, ज्यांना गरज असतील एअरगनची त्या सर्व मंडळींना तुम्ही हा व्हिडिओ शेअर करू शकता, कारण सर्वांना एअरगनच्या वापराबद्दल नॉलेज अत्यंत आवश्यक असतं, कारण आपल्याला कायद्याच्या चौकटीत राहून कामं करायची असतात, शेतकरी असू द्या, स्पोर्टमॅन असू द्या किंवा कोणी असू द्या. तर चला, सर्वात पहिले मी थोडं थोडक्यात अजून तुम्हाला एअरगनबद्दल एक्सप्लेन करतो. ही जी एअरगन आहे तर ही 4.5 mm जी साईज म्हणतो आपण, मिलीमीटर साईजचा हिचा बोर आहे. तर या एअरगनला असं लॉक करावं लागतं आणि त्याच्यामध्ये हे जे काही छर्रे येतात, आता छर्री ही डब्बी आहे सुपर 50 रुपयाला मिळते, 100 छर्रे असतात त्याच्यामध्ये आणि हे छर्ऱ्याची साईज ठरलेली आहे, या डब्बीवर दिलं आहे बोर नंबर 1 आणि 0.177 आणि 4.5 mm याची साईज असते. तर आता कायद्याच्या भाषेत जर बोलायचं म्हटलं तर या एअरगनला ह्या साईजपेक्षा लहान, म्हणजे मॅक्झिमम 4.5 जी साईज असते छर्ऱ्यांची आणि बंदुकीच्या बोरची, त्याला सरकारच्या लायसन्सची गरज लागत नाही शेतकरी मित्रांनो, विद्यार्थी मित्रांनो आणि स्पोर्टप्रेमींनो. पण आता काही कायद्याच्या नियमाप्रमाणे काही नियम असतात. आता हे बघा, याला बोर म्हणतो आपण, याला 4.5 mmचा बोर म्हणतात. इथं छर्रा टाकला जातो. मी पहिल्या रीलमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की छर्रा टाकल्यानंतर जो काही आपला हे खटका असतो घोडा, हा दाबायचा नाही, कारण की ही लॉक झालेली असती. ही गन काम करती एअर पिस्टनवर, हा बंदुकीचा पिस्टन असतो, याच्यामध्ये स्प्रिंगद्वारे आपलं पिस्टन आहे ते मागे प्रेस करून ठेवलं जातं. आता इथे खाली स्प्रिंग असते याच्यामध्ये आतून, जेव्हा आपण खाली दाबतो आणि या आपल्या घोड्यामध्ये ती स्प्रिंग अडकती आणि आपलं एक पिस्टन इथे प्रेस केला जातो आणि जेव्हा आपण हा घोडा दाबू तर तो पिस्टन जोरात सोडला जातो, एकदम रिलीज केला जातो. आणि इथे एक छोटासा बारीक होल आहे बंदुकीला, तो आता मी क्लोजअप तुम्हाला दाखवतो. तर हिच्यातून एकदम प्रेशरनं हवा बाहेर जाते. तर कायद्याच्या चौकटीमध्ये त्या कलमामध्ये त्याचंही प्रेशर मेंटेन केलेलं आहे की किती प्रेशरपेक्षा जास्तीत जास्त किती प्रेशर पाहिजे, तर तेही मी तुम्हाला थोड्या वेळातच सांगतो. तर त्याचं मी सध्या प्रिन्सिपल म्हणजे वर्किंग सांगू राहिलो कसं करतात. तर एकदम पिस्टन जोरात सुटतो आणि हा जो काही आपण इथं हे टाकला आहे 0.177चा छर्रा, आता हे बघा मी तुम्हाला उडूनच दाखवतो. आता ही झाली लॉक, आपली आता ही बंदूक रेडी आहे, आपण शूटिंग करू शकतो. शूटिंगमुळे काय होते, एकाग्रता वाढते. आता माझ्याकडे शूटिंग परत लागते का नाही काय माहीत. तर ही ते दिलं आहे समोर आपल्या शूटिंगला, ते डब्बा पडलाय. तर अशा प्रकारे ही एअरगन काम करते. आता याची काळजी काय घ्यायची, लायसन्सचं तरी बोलू आपण, आता काळजी काय घ्यायची. 4 ते 5 वर्षानंतर हा पिस्टन जरा लूज होतो. आता जसं आमचं याचा जो मारा होता 200-150 ते 200 फुटापर्यंत मारा होता, तो आता थोडा कमी झाला आहे. याला जेव्हा वापर नसतो तेव्हा याच्यात ऑइलिंग करायचं असतं, ऑइल टाकायचं असतं थोडं, आणि या पिस्टनला ॲक्टिव्ह ठेवायचं असतं. आणि 3 ते 4 वर्षानंतर याचं पिस्टन दुरुस्त रिपेअर करून आणायचं आहे. आता आम्हालाही त्याचं रिपेअर करायला पाठवायचं आहे. तर हे झालं एअरगन कशी वापरायची. हे परत डब्बी दाखवतो. 50 रुपयामध्ये 100 छर्रे येतात आणि हिची साधारणतः किंमत 4,500पासून 8,500पर्यंत वेगवेगळे एअरगन आहे, वेगवेगळे मारा आहे. आणि एअरगनवर सिरियल नंबर असतो, त्याच्यानंतर त्याची साईज असते, हे लक्षात ठेवायचं. हे बघा 4.5 mmची याच्यावर साईज आहे, याच्यावर सिरियल नंबर पण आहे आणि एकाच ग्राहकाला एकाच सिरियल नंबरची बंदूक विकल्या जाते. तर आपण आता लायसन्सच्या कायद्याचा विषय बोलू एकदा. कायद्याबद्दल असल्यामुळे जरा मोबाईलचा वापर करतो, म्हणजे उगाच चुकीची माहिती समोरच्या मंडळींना गेली नाही पाहिजे. आणि आता बंदूक भेटते कुठं, तर अकोल्यामध्ये बी बंदूक भेटते, बंदूक घर म्हणून आहे, त्यांचाही नंबर कमेंटमध्ये मी मागच्या व्हिडिओमध्ये टाकला होता. मला वाटतं संभाजीनगरमध्ये भेटते, जळगावमध्ये भेटते, धाराशिवमध्ये भेटते, म्हणजे तुमच्या नियरबाय जिल्ह्यांमध्ये. आणि कृषी विज्ञान जे आपले कृषी प्रदर्शनं लागतं मित्रांनो, तिथे पण बंदुकी मिळतात, ह्या एअरगन मिळतात. म्हणजे बंदूक म्हणू शकत नाही त्याला, आपण एअरगन म्हणू. तर हे पहा, आता महाराष्ट्र आणि संपूर्ण भारतात एअरगन बाबतचे नियम हे प्रामुख्याने केंद्र सरकार लागू केलेले आर्म ॲक्ट 1959च्या ॲक्टनुसार लागू आहेत. एअरगनचा कायदा हा दोन भागांमध्ये विभागलेला असतो मित्रांनो. आवश्यक नसलेल्या एअरगन म्हणजे याला परवाना आवश्यक नाही असलेल्या अशा एअरगन की ज्यांना गरज नाही, आणि दुसरे असतात त्यांना परवाना आवश्यक असतो अशा एअरगन. तर आता आपल्या ज्या बहुतांश ह्या ज्या एअरगन असतात ज्या आपण वापरतो ह्या हॉबीसाठी, ह्या स्पोर्ट्स शूटिंगसाठी आणि छंदासाठी वापरल्या जातात. आणि थोडे शेतकरी मित्र शेतीचं संरक्षण करण्यासाठी वापरू शकतात, पण कायद्याच्या हिशोबाने आपण तसं म्हणू शकत नाही. आणि वन्यजीव कायदा जो असतो त्यानुसार आपण ही प्राण्यांवर याचा आत्मघाती हल्ला करू शकत नाही किंवा आत्मघाती हल्ला याच्यानं होत नाही, यांना कोणाचं नुकसान होत नाही, हा छर्रा कोणाच्या शरीरातही जात नाही, त्यामुळं त्याचा काही प्रॉब्लेम नाही. पण कोणावर डायरेक्टली फायर केला तर प्रॉब्लेम येतो, ते तुम्हाला मी वाचून सांगतो. जर तुम्ही चुकीच्या पद्धतीनं जर एअरगन वापरली तुम्हाला काय होऊ शकतं हे बघा. यासाठी दोन अटी पूर्ण करणे आवश्यक आहे. कॅलिबरची मर्यादा मी तुम्हाला सांगितली. गोळीचा व्यास जे म्हणतो 0.177 इंच असावा, जो या डब्बीवर दिला आहे 0.177 इंच आणि 4.5 mm म्हणतात. आणि मी जी हवा म्हणली तुम्हाला, हवेचं जे प्रेशर आहे हे 20 जूलपेक्षा कमी असलं पाहिजे, तर अशा एअरगनला आपल्याला महाराष्ट्र आणि भारतामध्ये परवाना लागत नाही. आता याच्या उलट जर ही पॉवर 0.177पेक्षा मोठा बोर जर असेल, म्हणजे छर्रा आणि याचा जे होल आहे आणि 20पेक्षा उल जर जे जूल ऊर्जा जर जास्त देत असेल तर त्याला अग्निशस्त्र म्हणजे आपण जे काय म्हणतो फायर आर्म, त्याच्या अंतर्गत तुम्हाला लायसन घ्यावं लागतं. आणि लायसन घेण्यासाठी जवळच्या जिल्हाधिकारी कार्यालयाला भेट द्यायची, डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट किंवा संबंधित प्राधिकरणातून परवाना घेणे आवश्यक आहे. आता खरेदी केल्यानंतर, खरेदी करताना तुम्हाला जे काही दुकानदार आहे तुम्हाला ओळखपत्र मागणार, तुमचं पॅन कार्ड मागणार, आधार कार्ड मागणार आणि वय तुमचं 18च्या पेक्षा जास्त असायला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला एअरगन वापरायची असेल शूटिंगसाठी, हॉबीसाठी, घरात ठेवायला, तरी तुमचं वय 18च्या पेक्षा जास्त असलं पाहिजे. आता विक्रेत्याकडून GST bill घ्यायचं. GST bill घेतल्यानंतर त्या बिलावर तुमच्या बंदुकीचा सिरियल नंबर असला पाहिजे. त्याच्यानंतर त्याचा कॅलिबर तपासून घ्यायचं की बुवा 1.77पेक्षा मोठी तर नाही आहे, म्हणजे 4.5 mmपेक्षा. आता हे बघा, या बंदुकीवर आहे माझा सिरियल नंबर आहे आणि माझा कॅलिबर आहे, तर ही एक काळजी पाहायची. आणि शक्यतो दुकानदार विकतच नाही, कारण त्यांनाही लायसन असतं, त्यांची परमिशन बाद होऊ शकते, त्यामुळं दुकानदार लोक ही चुकी करतच नाही. ओके, आता पुढे जाऊया आपण. एअरगन नेहमी रजिस्टर आणि परवानाधारक विक्रेत्याकडून खरेदी केली गेली पाहिजे, GST bill घेतलं गेलं पाहिजे. आणि जर तुम्ही समजा बुलढाण्याहून एअरगन समजा चिखलीला चालवली तर ती एखाद्या बॉक्स पॅकमध्ये अनलोड कंडिशनमध्ये, आता ही जी एअरगन आहे जरी खाली होत नसेल तर ही अनलोड कंडिशनमध्ये आणि याला लोडिंग कंडिशन म्हणतात. आता इथं जर चुकून तुम्ही हे दाबलं तर हे उडतं. मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं, लोडिंग कंडिशनमध्ये जर खटका दाबला तर ही बंदूक आपल्या तोंडावर लागू शकते. तर अनलोड कंडिशनमध्ये तुम्हाला पॅकिंगमध्ये याची वाहतूक करावी लागते, ती एक मात्र काळजी घ्यावी लागते. आता तुम्ही लोड केली आणि तुम्हाला जर वापरायची नसेल आणि अनलोड करायची असेल तर ते लगेच सांगतो तुम्हाला, याला थोडं एक सिंगल प्रेस खाली करायचा एवढा. आणि मग परत आपला जो हे घोडा तो दाबून ठेवायचा आणि याला हळूहळू रिलीज करायचं हे असं. तर ही अनलोड कंडिशनमध्ये येऊन जाते. जर तुम्ही हे असं करून जर हे घोडा दाबला, हे रपकन वरती उडती आणि तोंडाला लागू शकते. मी पण स्वतः हिंमत करत नाही. हे बघा, आणि अशा प्रकारे याला अनलॉक करू शकतो आपण. ही झाली अनलोड बंदूक. तर ही अनलोड बंदुकीचा वाहतूक आपण तशी करायची खरेदी करताना, खरेदी केल्यानंतर. आता याला जरी Licence लागत नाही, पण आता तुमच्यावर गुन्हा दाखल केव्हा होऊ शकतो हे पुढे बघू आपण. शिकार जर तुम्ही याने शिकार केली तर तो जो वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन ॲक्ट आहे, वन्यजीव संरक्षण कायद्यानुसार एअरगनचा वापर वन्य प्राणी शिकार करण्यासाठी करणे पूर्णपणे बेकायदेशीर आहे, हे लक्षात घ्या. जर तुम्ही याचा चुकीचा वापर केला तर तुमच्यावर कारवाई होऊ शकते. काही राज्यांमध्ये त्यांची परवानगीची गरज नाही. आता राहिला पुढचा अजून याच्यामध्ये विषय, जर तुम्ही ही विदाऊट लायसनवाली एअरगन जर कोणावर पॉईंट केली, कोणाला उद्देशून जर मारण्याची धमकी दिली, सार्वजनिक ठिकाणी जर तुम्ही याच्याद्वारे जल्लोष केला, याचे फायर केलं, तरीही कायद्यानं गुन्हा होतो मंडळी, हे लक्षात घ्या. याचा वापर हे स्पोर्ट युटिलिटी म्हणून तुम्हाला निशाणा साधायसाठी, तुमची हॉबी म्हणून आणि तुमचं संरक्षण म्हणून, किंवा संरक्षण नाही, एक हॉबी आणि स्पोर्ट युटिलिटीज म्हणू शकतो आपण. आता अजून एक काळजी जर तुम्ही कोणती घ्यायची की तुम्ही याला स्वतःचं प्रोटेक्शन म्हणून डिरेक्टली वापरू शकत नाही. आता सपोज करायला गेले सपोज, आणि तुम्ही जरी बंदूक वापरायला गेले, समोरवर हल्ला करायला गेले आणि चुकून जर जे काही XYZ चोर वगैरे तुमच्यावर काही म्हणजे होत असेल, अशा ठिकाणी जर समोरून प्रति हल्ला झाला ती तुमची जिम्मेदारी असू शकते. कारण की हे काही मोठं हे नाही, एक स्पोर्ट युटिलिटी म्हणू शकतो आपण त्याला आपल्या भाषेमध्ये, की एक खेळण्याचं साधनच म्हणता येईल निशाणा साधण्यासाठी. आणि त्याचा शेतकरी बंदूक करतात वापर, प्रॉपर वापर करू शकतात. तर ही सर्व गोष्टी तुम्हाला बंदूक घेण्याबद्दल तुमचे जे काही डाऊट असतील ते क्लिअर झाले असतील. तुमच्या नियर बाय शॉपलाही तुम्ही व्हिजिट करू शकता. खाली कमेंटमध्ये तुम्हाला नंबर अकोल्याचा मी टाकेल किंवा माझ्या जुन्या व्हिडिओमध्ये मी आता ऑलरेडी शेअर केला लागलं तर मी पिन कमेंटमध्ये येईल त्यांचा नंबर टाकून ठेवीन, तुम्ही कमेंटमध्ये जाऊन बघा, प्रत्येक वेळेस मेसेज करायची गरज नाही. आणि मंडळी व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा आणि छान बंदूक आहे, वापरा, नक्की कामी येईल. निशाणे साधणं आणि एक काय म्हणतो आपण त्याला, एक आवड म्हणून जरी तुम्ही बंदूक जरी वापरली तरी आपलं मनाची एकाग्रता असू शकते. फक्त डायरेक्टली प्राण्यांवर हल्ला करू नका, जरी त्यांना काही नुकसान होत नाही, पण नको वन्यजीवांना डिरेक्टली त्रास देणं चुकीचं आहे. तर संपूर्ण व्हिडिओबद्दल तुम्हाला जर काही अजून अडचण असतील तर मला पिन कमेंटमध्ये मेसेज करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि या व्हिडिओची माहिती कशी वाटली नक्की सांगा. भेटूया मंडळी पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम.